आज आपण बनवणार आहोत khare shankarpali, पण shankarpali थोडी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, ज्यामुळे आपल्या दिवाळीच्या फराळाच्या ताटामध्ये शोभा वाढेल आणि खूपच चविष्ट लागणारी ही shankarpali बनवला तर सगळेच विचारतील कशी बनवला. दिसायलाही खूप सुंदर आहे बघा आणि तेवढीच चविष्ट खुसखुशीत. याला तुम्ही teatime snacks ही म्हणू शकता, म्हणजे टी टाईमसाठीही बनवू शकता, दिवाळीनंतर नेहमी बनवून खाऊ शकता, एवढे सुंदर लागतात हे. आणि अगदी सोप्या आणि कमी साहित्यात तयार होणारी shankarpali कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. जर रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब जरूर करा. तर यासाठी आपल्याला लागणार आहे 1 cup गव्हाचं पीठ आणि तेवढ्याच मापाने आपण घेणार आहोत 1 cup मैदा. तर इथे मी दोन्ही समप्रमाणात घेतलेले आहे. जर तुम्हाला मैदा आवडत नसेल तर नुसतं गव्हाच्या पिठापासून केला तरी चालेल. आता इथे अर्धा चमचा मी घालते ओवा. ओव्यामुळे टेस्टही खूप छान येते आणि आपल्याला डायजेशनचा प्रॉब्लेम वगैरेही होत नाही, त्यामुळे मी ओवा घातलेला आहे. सोबतच आपण घालतोय अर्धा चमचा जिरं. जिऱ्यामुळे असं थोडंसं वेगळी टेस्ट लागते. तर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व साहित्य ना मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. अगदी बघा कमी साहित्यात, घरातीलच साहित्य असतं त्यापासून हे तयार होणारं shankarpali तर एकदा नक्की बनवा. तर आता हे सर्व पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर या पिठामधील ना आपल्याला थोडंसं पीठ 2 चमचे एवढं आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे. फक्त 2 चमचे भरून मी पीठ घेते आणि याचा वापर आपण नंतर करणार आहोत. तर मी कधी वापर करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता ह्या पिठामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 चमचे तेल. फक्त 2 चमचे तेल बस होतं, जास्त तेल घालू नका, नाहीतर तेलकट होईल shankarpali. आता हे तेल आपण व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही जर तुम्हाला आवडत असेल तर डालडा किंवा घी घातला तरी चालेल, पण तेलानेही मस्त खुसखुशीत अशा ह्या शंकरपाळ्या होतात. शंकरपाळ्या तुम्ही नेहमीच बनवत असाल, पण या पद्धतीने थोड्या वेगळ्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. पाहुण्यांना वगैरे दिला तरी त्यांनाही खूप आवडतील, खूपच चविष्ट लागतात. आता थोडंसं फ्लेवरसाठी इथे मी ना अर्धा चमचा गरम मसाला घालते, त्यामुळे छान टेस्ट येणार आहे. गरम मसाला नसेल घालायचा तर तुम्ही इथे मग चाट मसालाही घालू शकता, थोडा चटपटीत फ्लेवरसाठी. आता बघा पिठाला आपण जे तेलाचं मोहन घातलं होतं ते एकदम परफेक्ट आहे, जास्त घालायची गरज नाही. आता थोडं थोडंसं पाणी घालून आपण ना हे पीठ मळून घेणार आहोत. थोडं सॉफ्ट असंच मळून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम घट्ट वगैरे मळायचं नाही आहे. तर अगदी कमी साहित्यातील हे स्नॅक्स एकदा नक्की बनवून बघा. तर हे पीठ बघा आपलं मस्त असं मळून झालेलं आहे. थोडा वेळ असं मस्त असं रगडून रगडून आपल्याला हे पीठ मळायचं आहे. थोडं सॉफ्ट झालं पाहिजे हे पीठ.
जर तुम्हाला पूर्ण गव्हाच्या पिठापासून बनवायचं असेल तर गव्हाच्या पिठापासूनही बनवू शकता किंवा नुसतं मैद्यापासूनही तुम्ही बनवू शकता. आता दिवाळीच्या फराळामध्ये आपण मैद्यापासूनही नुसतं बनवू शकतो, पण दोन्ही मिक्स करून घेतलं तर गव्हाचं पीठ हेल्दी आहे, त्यामुळे मी दोन्ही समप्रमाणात घेतलेलं आहे. आता तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही घेऊ शकता पीठ. आता हे पीठ आपलं चांगलं मळून झालेलं आहे, मस्त असं गोळा झालेला आहे बघ, एकदम सॉफ्ट आहे. आता याला साईडला ठेवून देऊया आणि आपण जे पीठ थोडंसं काढून ठेवलं होतं ना, त्यामध्ये आता घालायचे 2 चमचे तेल. रूम टेम्परेचरवरचं गरम वगैरे तेल नाही आहे, नॉर्मल तेल घातलेलं आहे. 2 चमचे तेल घालून घ्यायचं आणि ह्याची आपल्याला अशी घट्टसर किंवा थोडीशी सैलसर अशी पेस्ट करून घ्यायची. असं तेल कमी वाटत असेल तर थोडंसं तेल घातलं तरी चालेल. तर हे बघा, 2 चमचे तेल घातल्यानंतर मस्त अशी बघा एकदम घट्टही नाही एकदम पातळही नाही अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे. आता ही पेस्टही आपण बाजूला ठेवूया. अशी बघा एकदम चमच्यातून असं पटकन पडत नाही, इतपतच आपल्याला घट्ट ठेवायची आहे. आता ही पेस्ट आपण बाजूला ठेवूया आणि आपण जे पीठ मळून ठेवलं होतं ते घ्यायचं. आता या पिठाचे आपण 2 समान भाग करून घ्यायचे आहेत, म्हणजे 2 गोळे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. आणि याची आपल्याला अशी पातळसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर एक गोळा मी घेते आणि यापासून आपण याला थोडंसं सुकं पीठ लावून थोडीशी पातळसर मीडियम अशी आपण पोळी लाटून घेणार आहोत. एकदमही पातळ नाही करायची किंवा एकदम जाडही नाही, मध्यम अशी आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर बघा मी पोळी लाटून घेतलेली आहे मध्यम अशी, मी तुम्हाला दाखवते बघा एवढ्या जाडीची अशी ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला एखादी अशी वाटी किंवा कुकिंग कटर वगैरे असेल तुमच्याकडे तर ते घेऊ शकता आणि त्यापासून आपल्याला याच्या पुऱ्या बनवायच्या आहेत. पुऱ्या गोल गोल पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत. जास्त मोठ्या साईजची घेऊ नका, मीडियम साईजच घ्या. अति छोटीही घेतला तरी तुम्हाला प्रॉब्लेम होणार, थोडा मीडियम साईजमध्येच वाटी वगैरे घ्या. आणि हे जे एक्स्ट्रा वरचं बाजूचं कवर आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि ह्या पोळ्यांपासून आपण हे शंकरपाळ्या बनवणार आहोत. पुऱ्यांपासून हे जे उरलेलं पीठ आहे त्याचा आपण परत वापर करू शकतो. आता ह्या सर्व पुऱ्यांना ना हे आपण जी पेस्ट बनवून घेतली होती ती व्यवस्थित लावून घ्यायची आहे. गोल पूर्ण पुऱ्यांना व्यवस्थित पूर्ण लागली पाहिजे. घट्ट आहे त्यामुळे थोडंसं लावताना तुम्हाला थोडंसं प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणजे पटकन स्प्रेड होणार नाही, पण अशी आपल्याला घट्टसरच याची पेस्ट बनवून घ्यायची असते. आता पेस्ट मी सर्व पुऱ्यांना लावून घेतल्यानंतर सुरीच्या साहाय्याने बघा आपल्याला अशा मध्यभागी चिरा द्यायचे आहेत, साईडच्या कॉर्नर आपल्याला ठेवायचे आहेत आणि मध्यभागी अशा चिरा द्यायचे आहेत. अगदी साईडला बघा मी थोडं थोडं गॅप ठेवलेली आहे. या पद्धतीने आपण पूर्ण पुऱ्यांना असं व्यवस्थित थोड्या थोड्याशा अंतरावरती चिरा देऊन घेणार आहोत. थोड्या अगदी सोपं आहे बघा किती बनवायला आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात हे स्नॅक्स. मुलांनाही तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता, टी टाइम्स वगैरे घरी पाहुणे येणार असतील, पार्टी असेल त्यावेळेस तुम्ही हे बनवू शकता. ते सर्व पुराणा मी असे चिरा देऊन घेतलेले आहेत. आता त्याचं फोल्ड कसं करायचं आहे बघा. आधी आपल्याला एक टोक उचलायचं आहे आणि साईडचे कॉर्नर जे आहेत ते आपल्याला गोल गोल फिरवत जायचं आहे फक्त, आणि मध्यभागी असं गोल फिरवत जायचं आहे आपल्याला. आणि जर असं चिकटले असतील तर थोड्या हाताने असं सोडवत जायचं आहे आपल्या अलगद हाताने, जास्त प्रेशर देऊ नका आणि एकदम गोल गोल प्रेशर देऊन त्याला गुंडाळू नका. हलक्या हाताने फक्त गोल गोल फिरवत जायचे, म्हणजे त्याच्या ज्या प्लेट्स आहेत त्या आपल्याला तशाच ठेवायच्या आहेत, त्यामुळे स्नॅक्स आपलं सुंदर दिसणार आहे. आता काय करायचं, जिथे कॉर्नर आलं आहे, शेवट आला आहे तिथे बोट ठेवायचं आणि हे दोन्ही साईडचे कॉर्नर असतात ते एकत्र जॉईन करून घ्यायचे, म्हणजे जेव्हा आपण फ्राय करू तेव्हा सुटले नाही पाहिजेत. या लेयर्स बघा किती छान असे दिसत आहेत, कारण आपण याला पेस्ट लावून घेतली होती असं, त्यामुळे ते चिकटणार नाहीत एकमेकांना. तर मी अजून एक तुम्हाला दाखवते. अगदी सुरुवातीला जो पकडायचं आणि साईडच्या दोन्ही कॉर्नरला आपण बोट ठेवायचं आणि त्याने प्रेस करत एकत्र करत करत हळूहळू असं फोल्ड करत जायचं आहे आपल्याला. किती सोपं आहे बनवायला, बनवायला खूपच सोपं आहे आणि दिसायला ते एकदम अप्रतिम दिसतं हे शंकरपाळ्या. फक्त जेव्हा आपण लास्टला एंडिंगला फोल्ड करतो, असे जर चिकटल्या असतील हे प्लेट्स तर त्या सोडून घ्या आणि एंडिंगला जेव्हा आपण फोल्ड करतो तेव्हा तिथे आपलं बोट ठेवायचं आणि दोन्ही साईडचे कॉर्नर आहेत ते जोडून घ्यायचे आहेत आपल्याला. या पद्धतीने मोदकासारखा शेप दिसतोय बघा. या प्लेट्स किती सुंदर दिसत आहेत बघा. त्या तेलामध्ये जेव्हा आपण फ्राय करू तेव्हा त्या आपोआप सुटल्या जातात. तर याच पद्धतीने आता मी हे सर्व स्नॅक्स बनवून घेते. तर स्नॅक्स शंकरपाळ्या आपल्या बनवून झालेल्या आहेत. तेल गरम आहे, तेल चांगलं गरम पाहिजे आणि गरम तेलामध्येच हे शंकरपाळ्या सोडायच्या आहेत. जेवढ्या एका वेळेस राहतील तेवढ्या सोडा, जास्त अति जास्त प्रमाणात सोडू नका, त्यांना थोडी जागाही भेटली पाहिजे फुलण्यासाठी, कारण जेव्हा फ्राय होत जातात तसे त्यांचे ते प्लेट्स आहेत त्या बघा मोकळ्या मोकळ्या होत जातात आणि त्यांना थोडी जागा लागते, नाही तर तुम्ही अति जास्त घातला तर त्यांना सुटण्यासाठी जागा मिळणार नाही आणि मग ते तुमचं जे शंकरपाळे आहेत ते बिघडू शकतात. आणि गॅसचं एकदम फ्लेम मीडियमवरती ठेवायचं आहे. मीडियम फ्लेमवरती मस्त अशा खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. खुसखुशीत कुरकुरीत झाल्या पाहिजेत.
आणि अति जास्त वेळही लागत नाही. थोडंसं जे आपण फर्स्ट कॉर्नर जॉईन केले त्यांना थोडंसं फ्राय होण्यासाठी टाईम लागतो, नाहीतर मध्यभागी व्यवस्थित लवकर फ्राय होतात, कारण ते एकदम पातळ प्लेट्स आपण काढून घेतलेले आहेत. तर हे स्नॅक्स बघा किती सुंदर दिसते, कलर बघा किती छान आला आहे. इतपतच आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित एकदम खुसखुशीत कुरकुरीत होतात. तर आता हे मी स्नॅक्स काढून घेते, बघ किती सुंदर दिसत आहेत. तर याच पद्धतीने आपण सर्व जे शंकरपाळ्या आहेत फ्राय करून घेऊया. आणि मला कमेंट्समध्ये तर नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर एकदम दिसायला सुंदर आणि थोडा वेगळ्या पद्धतीचे ही shankarpali नक्की बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. बघा किती सुंदर दिसतंय. आपल्या रेसिपी दिवाळीच्या चालू आहेत, त्या चकल्याही मी 2-3 प्रकारच्या आपल्या चॅनलवरती आहेत. आणि त्यानंतर आता हे शंकरपाळ्या, तर तीही मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. भाजणीची चकली, इन्स्टंट चकली, बटर चकली सर्व रेसिपी आपल्या चॅनलवरती.